नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर जाधव पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपले R J digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता इथं PM किसान योजनेबद्दल आपण या ठिकाणी जी आहे ती माहिती पाहणार आहोत. तर पात्र किसानांना जी आहे ती नवीन यादी या ठिकाणी आपल्या PM किसान योजनेच्या वेबसाईटवरती या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. ही यादी आपल्याला कशा प्रकारे चेक करायची आहे यामध्ये शॉर्ट व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवून घेऊन आलेलो आहे मित्रांनो. चला तर मग जास्त वेळ न घेता चालू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. आपण जर या अगोदर जर आपण नवीन चॅनलवर आला असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारची नवीन माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील मित्रांनो. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, PM किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत काही देशातील पात्र शेतकऱ्यांना प्रतिवर्ष या ठिकाणी जी आहे ती सहा हजार रुपयाची आर्थिक मदत केली जात असते. तर ही योजना जी आहे दो दोन हजार एकोणावीसमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी जे आहे ते या योजनेचे उद्घाटन झालेले होते. तर आतापर्यंत या योजनेअंतर्गत दोन हजार रुपये शेतकऱ्यांना जे आहे ते अठरा दोन हजार रुपयांचा जो हप्ता आहे तो अठरा हप्ते या ठिकाणी शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये या ठिकाणी जे आहे ते जमा करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर या योजनेचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा म्हणून नवीन पात्र शेतकरी देखील यामध्ये समाविष्ट केले गेलेले आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या गावातील आपली जी शेतकरी PM किसान योजनेअंतर्गत जे शेतकरी आहेत त्यांची जर लाभार्थी यादी जर आपल्याला बघायची असेल तर ती कशा प्रकारे बघायची आहे, तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला ही जी वेबसाईट दिसत आहे P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवरती तुम्हाला भेट द्यायची आहे. या संकेतस्थळावरती आल्यानंतर बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायची आहे. त्यानंतर राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव निवडून घ्यायचं आहे व गेट रिपोर्ट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या गावाची शेतकऱ्यांची जी यादी दिसणार आहे ती यादीमध्ये आपल्या जर आपण लाभार्थी असाल तर आपल्याला या ठिकाणी या यादीमध्ये आपलं नाव या ठिकाणी आपल्याला बघता येणार आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी जी आहे ती आपली PM किसान योजनेअंतर्गत जी काही यादी आहे ती यादी आपण अशा प्रकारे सोप्या एकदम सोप्या पद्धतीने या ठिकाणी जी आहे ती बघू शकतो. आणि PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना नमो शेतकरी योजना या अंतर्गत हे अतिरिक्त फायदे दिले जात असतात. तर या योजनेद्वारे शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळून मिळत असल्याने ते शेती सुधारक व उत्पादन वाढीमध्ये मदत करू शकतात. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी वेळेत अर्ज करावा आणि लाभाचा नियमित लाभ घेण्यासाठी जो आहे तो कागदपत्र या ठिकाणी कंटिन्यू तुम्हाला या ठिकाणी जे आहे साईडवरती अपडेट करत राहायचे आहे मित्रांनो. जे तुमचा आधार, के वाय सी वगैरे हे जे आहे ते सर्व तुम्हाला या ठिकाणी या वेबसाईटवरती अपडेट करत राहायचं आहे, जेणेकरून तुमचं जे आहे ते जो हप्ता आहे तो कंटिन्यू या ठिकाणी तुम्हाला चालू राहणार आहे. तर यामध्ये आपण बघितलेलं आहे या व्हिडिओमध्ये आपल्याला जी यादी आहे ती कशा प्रकारे चेक करायची आहे याबद्दल तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहे. तर माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कृपया माहितीला या ठिकाणी जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला नक्की विसरू नका मित्रांनो. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.